जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या काही टीईटी परीक्षेमध्ये पेपर 1 संदर्भात बघा महत्त्वाचा जो काही घटक असतो तर तो परिसर अभ्यास म्हणून असतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 30 प्रश्न सध्या बघा विचारण्यात येतात आणि 30 प्रश्न जे असतात तर ते 30 गुणासाठी असतात आणि हे बघा तुमच्यासाठी महत्त्वाचं असतात. आता परिसर अभ्यासमध्ये नेमकं कशा पद्धतीने बघा प्रश्न विचारण्यात येतात, तर या ठिकाणी आपण जी काही 2016मध्ये टीईटी परीक्षेत झाली होती तर त्या संदर्भात बघा 2016मध्ये कशा पद्धतीने जे काही परिसर अभ्यासावरती सध्या बघा प्रश्न विचारण्यात आले होते तर त्या प्रश्नाचं संपूर्ण ॲनालिसिस सध्या बघा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सध्या प्रश्न आणि त्या प्रश्नाला आलेले जे काही पर्याय आहे तर ते पर्यायाचं जे संपूर्ण बघा विश्लेषण सध्या याच्यामध्ये करणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी बघा जो काही पहिला प्रश्न सध्या बघा देण्यात आला आहे तर तो प्रश्न आपण बघूया. तर इथं बघा माणूस या ठिकाणी जो प्रश्न आहे तो माणूस बघा सुखातीच्या म्हणजेच काय तर प्राचीन काळात बोरूची लिहिलेली या ठिकाणी बघा बोरूने लिहिण्यासाठी खालीलपैकी जो काही पर्यायपैकी बघा कशाचा उपयोग करीत नसे, इथं नसे विचारलेला आहे. म्हणजे जे सध्या प्राचीन काळामध्ये जे सध्या बघा बोरूने लिहिण्यासाठी उपयोग करत होते तर त्या उपयोगामध्ये महत्त्वाचं इथे जो काही खालीलपैकी कशाचा उपयोग करत नाही किंवा नसे अशा संदर्भात इथे प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन काय दिला आहे तर कच्चा विटा आहे, भुर्ज आहे, भुर्जपत्रे आहे, त्यानंतर बघा पपायरस झाडाचे साल आहे आणि पत्रगुच्छ आहे. तर ह्या संदर्भात बघा जे काही स्पष्टीकरण असेल तर ते स्पष्टीकरण आपण पुढे बघूया. तर इथे बघा जे काही स्पष्टीकरण आहे तर ह्याच्यामध्ये ज्या कच्च्या विटा आहे तर त्या कच्च्या विटा कशासाठी वापरत होते, तर इथं बघा या वापराने मातीच्या आणि कच्च्या विटाच्या पृष्ठभागावर नोंदी करणे शक्य होते, हे साधारणतः बघा त्यावेळी उपलब्ध होते. दुसरा जो ऑप्शन होता भुर्जपत्रे, तर हे एक प्रकारचे बघा पत्रे होते आणि ते भुर्ज म्हणजे काय बिर्याच झाडावर झाडाच्या सालावर तयार केले जात होते. म्हणजे एक झाड आहे बिर्याचं तर त्या झाडाच्या सालावर सध्या बघा तयार केले जात होते भुर्जपत्रे. आणि याचा जो उपयोग होता तर प्राचीन काळामध्ये सध्या बघा प्राचीन जे ग्रंथ होते तर ते लेखनासाठी सध्या भुर्जपत्राचा उपयोग या ठिकाणी होत होता. त्यानंतर तिसरा ऑप्शन काय देण्यात आला होता की ह्या ठिकाणी बघा पपायरस झाडाचे साल, तर ह्याचा उपयोग काय होता तर ही एक बघा वनस्पती आहे आणि ज्याचे साल लेखण्यासाठी वापरले जाई. प्राचीन आणि इतर ठिकाणी याचा बघा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जात होता. त्यानंतर बघा 4 नंबरचा पर्याय काय होता पत्रगुच्छ. हा शब्द बघा सामान्यतः एकत्रित केलेला जे काही पत्र आहे किंवा लेखनाचे तुकडे दर्शवितो, परंतु हा प्राचीन लेखनासाठी बघा वापरण्यात येत नव्हता. म्हणून ह्या प्रश्नाचे जे काही प्रश्न जो विचारण्यात आला होता की आपल्याला इथे नाही असं विचारण्यात आलं आहे, तर नाही म्हणजे ह्या ठिकाणी उत्तर काय येईल, तर ह्या ठिकाणी जे उत्तर आहे तर ते ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. तर पत्रगुच्छ जे आहे तर ते सध्या बघा इथं लिहिण्याप्रमाणे हा जो काही एकत्रित सध्या बघा सामान्य शब्द आहे आणि हे जे आहे तर ते पत्र किंवा लेखनाचे तुकडे दर्शवतो, परंतु हा प्राचीन लेखनासाठी वापरण्यात येत नव्हता. तर प्राचीन जे काही लेखनासाठी वापरण्यात येत होतं तर ते म्हणजे कच्च्या विटा वापरण्यात येत होत्या, त्यानंतर भुर्जपत्रे वापरण्यात येत होतं आणि जो काही पपायरस आहे म्हणजे झाडाचं साल आहे, पपायरस झाडाचं साल, तर ह्या तिघी गोष्टी सध्या वापरण्यात येत होत्या. तर ह्या प्रश्नाचं हे जे 4 नंबरचं सध्या बघा ऑप्शन आहे हे संपूर्ण जे काही सध्या बघा वापरण्यात येत होते. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर पुढचा प्रश्न आहे इतिहास. या ठिकाणी बघा इतिहासाच्या संदर्भाने पुरा या शब्दाचा नेमका अर्थ कोणता आहे, हा प्रश्न TET 2016मध्ये विचारण्यात आला होता. तर इथं काय विचारलेलं आहे की बघा पुरा जो शब्द आहे, पुरा शब्द, तर हा पुरा जो शब्द आहे तर ह्याचा नेमका काय अर्थ होतो अशा संदर्भात इथे बघा विचारण्यात आलं आहे. तर इतिहासाच्या संदर्भामध्ये विचारलं आहे. तर पुरा म्हणजे इथे ऑप्शन सध्या देण्यात आले बघा, वाडी किंवा वस्ती, जुने, त्यानंतर बघा दातेरी सुरी, त्यानंतर परगाण्यातील मोठे गाव. तर हे 4 ऑप्शन आहे. तर ह्या 4 ऑप्शन संदर्भात आपण स्पष्टीकरण आपण पुढे बघूया. तर ह्या ठिकाणी बघा स्पष्टीकरण इथं आहे. तर पहिलं जे काही स्पष्टीकरण आहे वाडी किंवा वस्ती संदर्भात, तर याचा अर्थ काय आहे तर एक छोटी वस्ती असते किंवा बघा निवासस्थान असतात जिथे लोक एकत्र येऊन राहतात, म्हणजेच काय तर वाडी किंवा वस्ती, तर ह्याला आपण म्हणत असतो. त्यानंतर दुसरा ऑप्शन काय होता जुने. आता हा शब्द बघा प्राचीन काळातील गोष्टीचा संदर्भ इथे दर्शवतो, जसे की पुराण काळातील संस्कृती किंवा वस्तू, अशा संदर्भात ह्या जुने ह्या शब्दाचा अर्थ सध्या अभिप्रेत आहे इतिहासामध्ये. त्यानंतर बघा दातेरी सुरी संदर्भात जो ऑप्शन आहे तर त्याचा काय अर्थ होतो की दातेरी म्हणजे बघा धारदार किंवा मग दातेरी सुरी म्हणजे एक विशिष्ट प्रकारची धारदार शस्त्र ज्याचा उपयोग बघा युद्धात किंवा संरक्षणासाठी केला जात होता इतिहासामध्ये प्राचीन काळामध्ये. त्यानंतर चौथं जे ऑप्शन आहे तर ते म्हणजे परगण्यातील मोठे गाव. तर याचा अर्थ काय आहे की याचा अर्थ बघा पुरा हा एक मोठा गाव किंवा बघा नगरी दर्शवितो जो परगण्याच्या स्वरूपात ओळखला जातो. तर आपलं जे काही उत्तर ह्या ठिकाणी असणार आहे तर आपल्याला काय विचारण्यात आलं आहे का जे विचारण्यात आलं आहे ते म्हणजे इथं बघा इतिहासाच्या संदर्भात पुरा ह्या शब्दाचा जो काही अर्थ आहे तर तो अर्थ नेमका बघा काय असणार आहे. तर इथं जे ऑप्शन क्रमांक 4 आहे तर ह्या प्रश्नाचं उत्तर बघा परगण्यातील मोठे गाव असणार आहे. तर ह्या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शनचं उत्तर ह्या ठिकाणी नसणार आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 परगण्यातील मोठे गाव म्हणजे पुरा म्हणून बघा इतिहासाच्या संदर्भात पुरा ह्या शब्दाचा अर्थ सध्या आलेला आपल्याला दिसून येत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न इथे आहे मग प्रश्न काय आहे की मुघल काळातील बघा राज्यकर्ते आणि त्याच्या कार्यकाळ लक्षात घेता योग्य तो कालानुक्रम दर्शवणारा पर्याय ओळखा किंवा कोणता असं विचारलेलं आहे. आता महत्त्वाचा जो काही मुघल काळ सध्या बघा होऊन गेला आहे. मुघल काळामध्ये जे सध्या राज्यकर्ते होते तर त्या राज्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी सध्या बघा महत्त्वाचं जे काही इथं रँकिंग लावण्यासंदर्भात आपल्याला जो काही कालानुक्रम आहे तर तो सध्या बघा इथं दाखवण्यासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन काय, हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहां. अकबर, हुमायून, जहांगीर, शहाजहां. हुमायून, अकबर, शहाजहां, जहांगीर. अकबर, हुमायून, शहाजहां, जहांगीर. तर असे हे चार ऑप्शन इथे देण्यात आले आहे. तर आपल्याला जो काही योग्य क्रम सध्या बघा लावायचा आहे तर सर्वात आधी मुघल काळात पहिला राज्यकर्ता नेमका कोण होता, दुसरा कोण होता, तिसरा कोण होता आणि चौथा कोण होता अशा संदर्भात इथे आपल्याला ऑप्शन हे विचारण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता. आता बघा हुमायून केव्हा आला होता तर इथं बघा 1530 ते 1540 या ठिकाणी बघा हुमायूनचा जो काही कालावधी आहे तर तो आहे. तर हा हुमायून कोण होता तर बाबरचा मुलगा होता आणि जो काही काळ बघा सत्तापात करून पुन्हा सत्तेत आला होता. तर हुमायून या ठिकाणी 1 नंबरवरती सध्या आला होता. त्याच्या अगोदर कोण होता, बाबर हा होता. तर बाबरचा मुलगा कोण, हुमायून. त्यानंतर 2 नंबर बघा अकबर. अकबरचा कालावधी काय आहे, 1556 ते 1605 हा बघा हुमायूनचा मुलगा आहे, ज्याचे मुघल साम्राज्याची वाढ आणि सामंजस्यपूर्व जे काही धोरण आहे तर ते विकसित केले आहे. तर अकबर कोणाचा या ठिकाणी मुलगा होता तर हुमायूनचा मुलगा अकबर होता. म्हणजे हा 2 नंबरवरती गादीवर सध्या आला. 3 नंबरवरती कोण आला तर जहांगीर. तर जहांगीरचा कालावधी काय आहे, 1605 ते 1627 आणि हा कोण होता तर अकबरचा मुलगा होता. म्हणजे अकबरचा मुलगा कोण तर जहांगीर. तर हा 3 नंबरवरती सध्या बघा इथं सत्तेवर आला होता, ज्याने ह्या काळामध्ये बघा कला आणि संस्कृतीचे विशेष महत्त्व त्यांनी दिले होते. त्यानंतर चौथा कोण होता, शहाजहां. तर शहाजहांचा कालखंड काय आहे, 1628 ते 1658. हा कोण होता तर जहांगीरचा मुलगा होता. म्हणजे हा जो जहांगीर आहे तर ह्याचा मुलगा कोण, शहाजहां होता. तर ज्याचे बघा ताजमहल आपल्याला माहिती आहे, आग्रा या ठिकाणी ताजमहल आणि अन्य जे महान वस्तू आहे तर त्या वस्तूच्या सध्या बघा ह्याने निर्माण केलं होतं. आणि शहाजहांचं जे काही नाव आहे तर ते सध्या बघा आज देखील आपण या ठिकाणी घेत असतो. तर जो काही योग्य क्रम आहे तर तो म्हणजे 1 नंबरवरती हुमायून, 2 नंबर अकबर, 3 नंबर जहांगीर आणि 4 नंबर शहाजहां. तर ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर होतं तर आपण सांगितल्याप्रमाणे 1 नंबर जो आहे तर तो हुमायून, 2 नंबर कोण असणार आहे अकबर, 3 नंबर कोण असणार आहे जहांगीर. तर ह्या संदर्भात ऑप्शन क्रमांक बघा 1 नंबरचं जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शन ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. कारण हा हुमायून सध्या बाबरचा आधी म्हणजे बाबरचा मुलगा हुमायून आहे, हुमायूनचा मुलगा अकबर, अकबरचा मुलगा जहांगीर आणि जहांगीरचा मुलगा शहाजहां. शहाजहाने कुठं आग्रा ह्या ठिकाणी बघा ताजमहल सध्या बनवला आहे आणि तो सध्या बघा आपल्या भारतासाठी एक ऐतिहासिक वारसास्थळ म्हणून सध्या आहे. तर आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने तुम्हाला जे काही परिसर अभ्यास जो घटक आहे 30 मार्कासाठी, तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने तो संपूर्ण जे काही इतिहास असेल, भूगोल संदर्भात असेल, संपूर्ण प्रश्न इथं विचारले जातात. तर साधारण तुम्हाला जे काही इतिहास आहे तर शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तर त्यापैकी तुम्हाला जवळपास इयत्ता चौथी ते सातवीपर्यंतची जी पुस्तकं आहे तर ती बघा ह्या ठिकाणी अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला इतिहासासंदर्भात महत्त्वाचं जे काही शिवाजी महाराजांचा कालखंड आहे तर तो संपूर्ण तुम्हाला वाचून काढायला पडेल. त्या आधारावर सध्या तरी इथे प्रश्न सध्या येत आहे. त्याच्यामध्ये जो काही मुघल कालखंड असेल तो देखील महत्त्वाचा आपल्याला इथं म्हणता येईल. तर ह्याच्यामध्ये आता पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे, मध्ययुगीन कालखंडात लिहिला गेलेला ग्रंथ खालीलपैकी कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे. मध्ययुगीन जो कालखंड होता तर त्या कालखंडामध्ये कोणता ग्रंथ लिहिला गेला? तर इथं बघा नाट्यशास्त्र, त्यानंतर रामचरितमानस, पंचतंत्र, त्यानंतर अर्थशास्त्र. तर हे महत्त्वाचे इथे ऑप्शन सध्या देण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नासंदर्भात स्पष्टीकरण आपण बघूया. तर इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे का नाट्यशास्त्र. आता नाट्यशास्त्र बघा, नाट्यशास्त्र कोणी लिहिलं? तर इथं भास्कराचार्य आणि भरतमुनी यांचे कार्य आहे आणि हे प्राचीन काळातील सध्या नाट्यशास्त्र आहे. रामचरितमानस कोणी लिहिलं? तर इथं बघा श्री तुलसीदास यांनी 16व्या शतकात रामचरितमानस सध्या लिहिलं होतं. पंचतंत्र कोणी लिहिलं? तर प्राचीन भारतातील बघा एक कथा संकलन आहे ज्याला आपण पंचतंत्र म्हणून ओळखत असतो. आणि अर्थशास्त्र हे कोणी लिहिलं? तर कौटल्य म्हणजेच काय चाणक्य यांचे कार्य हे बघा प्राचीन आहे. तर जो आपल्याला प्रश्न काय विचारण्यात आला आहे का सध्या मध्ययुगीन कालखंडात लिहिला गेलेला ग्रंथ या ठिकाणी खालीलपैकी कोणता आहे अशा संदर्भात विचारलेला आहे. खालीलपैकी कोणता आहे? तर जो काही मध्ययुगीन कालखंडात सध्या लिहिला गेलेला जो ग्रंथ आहे तर तो आपल्याला माहिती पाहिजे की रामचरितमानस जे आहे तर ते रामचरितमानस बघा 16व्या शतकामध्ये सध्या जे काही तुलसीदास आहे तर तुलसीदासांनी सध्या रामचरितमानस 16व्या शतकामध्ये सध्या बघा लिहिलेलं आहे. म्हणून हे जे ऑप्शन आहे 2 नंबर रामचरितमानस, तर हे ह्या प्रश्नाचं सध्या उत्तर असणार आहे. तर ह्या संदर्भात बघा हे महत्त्वाचं इथं जे काही स्पष्टीकरण होतं तर हे स्पष्टीकरण आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला इतर देखील बघा माहिती मिळाली तर हे जे प्रश्न आहे तर हे प्रश्न देखील तुम्हाला विचारू शकतात. तर हे देखील तुम्ही व्यवस्थित अभ्यासून घ्या. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण कोणत्या ह्या ठिकाणी बघा राज्यात आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे. सातवाहन जी सत्ता होती तर त्या सत्तेमध्ये महत्त्वाचं इथं बघा जी काही राजधानी असलेलं जे प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या कोणत्या राज्यात आहे अशा संदर्भात इथे प्रश्न हा विचारण्यात आला होता. तर ऑप्शन काय देण्यात आले आहे? पहिला आहे तर बघा कर्नाटक, मध्य प्रदेश, त्यानंतर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. तर ह्या संदर्भात आपण स्पष्टीकरण बघूया. तर स्पष्टीकरण काय आहे? तर इथं बघा जे काही सातवाहन महत्त्वाची जी सत्ता होती तर त्या सत्तेमध्ये आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र ह्या राज्यामध्ये बघा ती सध्या होती. तर सातवाहन साम्राज्य जे आहे तर त्यांची राजधानी जी प्रतिष्ठान म्हणून आहे, म्हणजे आजचं जे काही पाताळगंगा म्हणून महाराष्ट्रात सध्या बघा आहे. आणि साम्राज्याचे जे काही इतर महत्त्वाचे ठिकाण आहे तर ते आंध्र प्रदेशमध्ये सध्या स्थित आहे, जसे की ध्रुवी असेल किंवा गुट्टूर असेल. तर ह्या ठिकाणी सध्या इतर जे काही महत्त्वाचे ठिकाण आहे सातवाहन सत्तेसंदर्भात तर ते सध्या आंध्र प्रदेशमध्ये आहे. आणि जे काही महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं इथं जे काही प्रतिष्ठान आहे राजधानी, तर ती राजधानी म्हणजे आजची जी काही पाताळगंगा म्हणून ओळखलं जातं. तर ह्या प्रश्न सध्या आपल्याला जो काही विचारण्यात आला होता तर तो म्हणजे प्रतिष्ठान हे जे काही ठिकाण आहे सध्या, तर ते ठिकाण सध्या बघा कोणत्या राज्यात आहे. सातवाहन सत्तेसंदर्भात जी राजधानी होती प्रतिष्ठान तर ती बघा महाराष्ट्रामध्ये सध्या स्थित आहे आणि त्यालाच आपण आजच्या वेळेला पाताळगंगा म्हणून सध्या बघा ओळखत आहे. तर ह्या प्रश्नाचं हे महत्त्वाचं इथं उत्तर आपल्याला सांगता येईल. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न इथं बघा महत्त्वाचा आहे. तर पुढचा प्रश्न काय आहे? तर शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावान पाईक असलेले व्यक्तींचा पर्याय निवडा. म्हणजे इथे जे काही शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्यामध्ये महत्त्वाचे जे निष्ठावान जे पाईक असलेले जे व्यक्ती आहे तर ते व्यक्तींचं इथं बघा आपल्याला ओळखायला लावलं आहे. तर ऑप्शन काय देण्यात आले? ऑप्शन बघा दौलत खान, त्यानंतर फाजल खान, त्यानंतर बघा खलाबत खान आणि दाऊद खान असे चार ऑप्शन देण्यात आले आहे. तर आपल्याला निष्ठावंत पाईक सध्या बघा शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये कोण होते तर ते सध्या इथे ऑप्शनमध्ये ओळखायला लावलेलं आहे. तर ह्या संदर्भात आपण पुढे स्पष्टीकरण बघूया. तर स्पष्टीकरण इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. तर बघा पहिला ऑप्शन काय होता आपला? दौलत खान. तर दौलत खान कोण होता? तर शिवाजी महाराजांचा निष्ठावंत सरदार होता आणि राज्यातील बघा महत्त्वाच्या लढाईमध्ये त्याचा सध्या सहभाग होता. शिवरायांचा महत्त्वाचा हा निष्ठावंत सरदार होता दौलत खान. फाजल खान कोण होता? तर मुघल साम्राज्याचा एक सरदार होता. मुघल जे साम्राज्य होते तर त्या साम्राज्याचा एक हा सरदार होता आणि शिवाजी महाराज यांच्या विरोधात सध्या बघा तो लढत होता. तिसरा कोण होता? खलाबत खान. तर हा मुघल सत्तेचा एक अधिकारी होता, हा महत्त्वाचा अधिकारी होता आणि हा अधिकारी शिवाजी महाराज यांच्याशी प्रतिकूल संबंध ह्याचे होते. तर हे एक महत्त्वाचं सध्या बघा इथं आहे.
पुढचा ऑप्शन काय देण्यात आला होता? दाऊद खान. तर दाऊद खान नेमका कोण होता? तर मुघल साम्राज्याचा बघा एक अधिकारी हा पण होता आणि शिवाजी महाराजांच्या बघा याच्याशी संघर्ष हा करत होता. म्हणजे इथे फक्त जो काही खलाबत खान होता तर हाच फक्त बघा प्रतिकूल संबंध ठेवत होता, इतर मात्र जे काही शिवाजी महाराजांशी कायम बघा संघर्ष हे करत होते. तर हिंदवी स्वराज्याचा जो काही स्थापनेत दौलत खान हा होता तर तो महत्त्वाचा बघा सध्या होता आणि इतर जे आहे तर ते मुघल साम्राज्याचे प्रतिनिधी होते. म्हणून जो काही आपल्याला इथे बघा प्रश्न जो विचारण्यात आला होता तर ह्या निष्ठावंत पाईक सध्या बघा कोण होता शिवाजी महाराजांचा, तर ह्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते ऑप्शन क्रमांक 1 तर दौलत खान हे ऑप्शन ह्या ठिकाणी असणार आहे. कारण दौलत खान हा बघा शिवाजी महाराजांचा निष्ठावंत सरदार होता आणि तो महत्त्वाचा शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या ज्या लढाईमध्ये सध्या बघा त्याचा सहभाग असायचा. म्हणून ह्या ऑप्शन क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर ही संपूर्ण PDF बघा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर सध्या हा महत्त्वाचा प्रश्न आपण इथं बघू शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी बघा की संस्कृत पंडितांना मराठी भाषेचे महत्त्व सांगताना संस्कृत वाणी देवी केली तरी प्राकृत का चोरापासून झाली, असं जे काही महत्त्वाचं इथे या ठिकाणी स्टेटमेंट करण्यात आलं होतं संस्कृत पंडितांनी. तर हे स्टेटमेंट नेमकं कोणाचं आहे? तर ह्या ठिकाणी बघा संत नामदेव, संत समर्थ रामदास, संत तुकाराम, संत एकनाथ अशी इथे ऑप्शन सध्या देण्यात आले आहे. तर प्रश्न काय आहे? तर हे जे काही स्टेटमेंट आहे संस्कृत वाणी देवी केली तरी प्राकृत का चोरापासून झाली, तर हे जे काही सध्या बघा इथे व्याख्यान किंवा हे जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते नेमकं कोणाचं आहे? संत नामदेव, संत रामदास, संत तुकाराम, संत एकनाथ. तर ह्या प्रश्नासंदर्भात आपण स्पष्टीकरण बघूया. तर इथं बघा स्पष्टीकरण सध्या आहे. तर संत नामदेव ह्या संदर्भात आपण बघूया. तर संत नामदेव हे ह्या ठिकाणी बघा भक्ती संप्रदायाचे एक प्रमुख संत होते आणि त्यांनी भक्ती अभंग लिहिले होते. त्यांच्या अभंगामुळे बघा भगवान विष्णू आणि जे काही संत तत्वाचा उपदेश सध्या त्यांनी दिला होता. समर्थ रामदासांनी काय केलं? समर्थ रामदास हे जे होते तर ते संत तुकाराम यांचे गुरु होते. तर त्यांनी बघा दासबोध आणि मनाचे श्लोक या ग्रंथाचे सध्या आध्यात्मिक जो काही विचार आहे तर तो स्पष्ट केला होता आणि मराठी भाषेत जे काही साध्या आणि प्रभावी भाषेत जीवनाचे तत्त्वज्ञान सध्या त्यांनी सांगितले होते समर्थ रामदास महाराजांनी. संत तुकाराम महाराज कोण होते? तर संत तुकाराम महाराज बघा अभंगाच्या माध्यमातून त्यांनी महत्त्वाचे जे काही भक्तीचे संदेश आहे तर ते सर्वसामान्यपर्यंत सध्या पोचवले होते आणि त्यांच्या रचनेमध्ये जीवन सत्य, प्रेम आणि भक्ती याचा त्यांनी जीवनभर बघा प्रसार हा केलेला आहे.
4 नंबरचं ऑप्शन काय होतं की संत एकनाथ. तर संत एकनाथांनी काय केलं की एकनाथ भागवत आणि नाथ संप्रदाय यासारख्या महत्त्वाच्या ग्रंथाचं सध्या लेखन केलं होतं आणि भक्तिशुद्धता ज्ञान याचे महत्त्वाचं ह्याच्यावर बघे सध्या लक्ष केंद्रित करून लिखाण हे केलेलं होतं. तर आपल्याला बघा इथं जो काही प्रश्न विचारण्यात आला आहे तर तो म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे संस्कृतवाणी देवे केली तरी प्राकृत का चोरापासून झाली, तर हे कोणाचं स्टेटमेंट होतं? तर हे स्टेटमेंट जे आहे तर ते हे स्टेटमेंट कोणाचं होतं? तर इथं बघा संत तुकाराम महाराजांचं हे स्टेटमेंट सध्या होतं. आणि संत तुकाराम महाराजांनी इथं सांगितल्याप्रमाणे बघा त्यांनी विविध जे काही अभंग आहे तर त्या अभंगाच्या माध्यमातून सध्या महत्त्वाचा जो काही संदेश असेल भक्तीचा संदेश तर तो सर्वसामान्यपर्यंत सध्या बघा पोचवला आहे. आणि तोच संदेश त्या ठिकाणी जे काही प्रश्न आहे तर ह्या प्रश्नामध्ये बघा इथे नमूद करण्यात आला आहे आणि हेच सध्या आपल्याला इथे प्रश्नामध्ये विचारण्यात आलं होतं. तर ह्याचं ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील प्रश्न इथं स्क्रीनवर तुमच्यासमोर प्रश्न काय आहे तर इथं बघा प्रश्न आहे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? तर इथं बघा महत्त्वाचा प्रश्न होता. ऑप्शन काय आहे तर तांब्याची शिवराई, सोन्याची शिवराई, सोन्याची मोहर, तांब्याची मोहर असे हे 4 ऑप्शन आहे. तर प्रश्न काय आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक जो प्रसंग होता तर त्या प्रसंगी बघा श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे शिवाजी महाराजांवर. म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांचा जो इतिहास असेल तर तो इतिहास इयत्ता बघा जवळपास 3री ते 7वीपर्यंतची जी काही क्रमिक पाठ्यपुस्तकं आहे तर ती पाठ्यपुस्तकांचा तुम्ही इथं सविस्तर अभ्यास करा. हे प्रश्न त्याच्यामधूनच 100% सध्या येताना आपल्याला दिसून येत आहे. तर जी पाठ्यपुस्तकं असेल ती देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ह्या प्रश्नाचं इथं उत्तर काय असणार आहे तर ह्या संदर्भात स्पष्टीकरण बघूया. तर इथे बघा स्पष्टीकरण आहे. तर तांब्याची शिवराई, तांब्याची शिवराई काय आहे तर तांब्याच्या नाण्यावर शिवाजी महाराजांचे प्रतीक असलेले नाणे आहे आणि हे मुख्यतः बघा व्यवहारात वापरले जाते. तर हे महत्त्वाचं जे काही व्यवहार होत होते तर त्या व्यवहारामध्ये सध्या देवाणघेवाणी संदर्भात वापरले जात होते. दुसरी काय आहे सोन्याची शिवराई, सोन्याच्या नाण्यावर शिवाजी महाराजांचे प्रतीक होते आणि हे जे आहे तर ते व्यापार आणि आर्थिक व्यवहार महत्त्वाचा होत होता, पण राज्याभिषेकाचा विशेष ह्याच्यात उल्लेख केलेला नाही. सोन्याची मोहर 3 नंबरचं, तर सोन्याची मोहरमध्ये बघा इथे काय लिहिलेलं आहे की राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती या अक्षरांनी कोरलेले नाणे आहे आणि हे नाणे सत्तेत प्रतीक होते. राज्याभिषेकच्या एक महत्त्वाचा या ठिकाणी घटक सध्या सोन्याची जे काही मोहर आहे तर ती सध्या मानली जात होती. तांब्याची मोहर काय होती तर तांब्याची मोहरमध्ये तांब्याच्या नाण्यावर साधारणपणे सामान्य व्यवहारासाठी वापरली जात होती. राज्याभिषेकात त्याचे महत्त्व कमी होते, म्हणून या सर्वांमध्ये सोन्याची जी काही मोहर होती तर ही मोहर सध्या बघा विशेष महत्त्वाची होती, कारण ती राज्याभिषेकाच्या समारंभात वापरण्यात आली होती. तर इथे आपल्याला जो काही प्रश्न विचारण्यात आला आहे की राज्याभिषेकात महत्त्वाचं शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात जे सध्या श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे सध्या त्या नाणीवर कोरली गेली, अशी जी नाणी आहे तर ती नाणी सध्या बघा कोणती होती, तर ह्या ठिकाणी जे काही सांगितल्याप्रमाणे सोन्याची जी मोहर होती तर ती सोन्याची मोहर सध्या बघा त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी शिवछत्रपती जे आहे इथं श्री राजा शिवछत्रपती तर हे सध्या कोरण्यात आले होते, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सोन्याची मोहर. तर हे महत्त्वाचं शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही कालखंड आहे तर त्या कालखंडावरती सध्या बघा प्रश्न हा विचारण्यात आला होता. तर आतापर्यंत आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा इथं जो परिसर अभ्यास घटक आहे तर त्या परिसर अभ्यास घटकामध्ये हे अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न सध्या 30 प्रश्न 30 मार्कासाठी विचारले जाणार आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही जास्तीत जास्त मार्के तुम्हाला जे काही शिवचरित्र आहे किंवा शिवाजी महाराजांसंदर्भात ज्या प्रमुख घटना असेल तर त्या घटना देखील तुम्हाला पाठ्यक्रम जे पुस्तकं आहे तर ते व्यवस्थित अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला ह्याच्यामध्ये देखील बघा चांगल्या पद्धतीने मार्क सध्या पासिंग संदर्भात कव्हर करता येईल. तर सध्या ही जी PDF असेल तर ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तर तेथे जाऊन तुम्ही व्यवस्थित ह्याला बघून घ्या, जेणेकरून जी काही माहिती असेल तर ती माहिती तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा आपण पुरवत जाऊ. तर सध्या तरी एक महत्त्वाची जो काही व्हिडिओ होता, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील पाठवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं आपण रोज रात्री बघा 10 वाजता क्विज देखील घेत असतो, तर त्या क्विजमध्ये टेलिग्राम चॅनलला आवर्जून बघा उपस्थित राहा. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे महत्त्वाचे IMP प्रश्न सध्या बघा क्विज स्वरूपात विचारण्यात येतात. त्याच्यामध्ये तुमचं जे काही उत्तर असेल तर ते तुम्ही देऊ शकतात आणि स्वतःचा जो काही कॉन्फिडन्स असेल अभ्यासाचा तर तो त्या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. तर त्यासाठी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल देखील आवर्जून जॉईन करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या नवीन टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.